नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज आपण हा ब्लॉग बनवत आहे मित्रांनो. काय तांत्रिक अडचणी असल्यामुळं तुमच्यापर्यंत आपली व्हिडिओ पोचली नाही मित्रांनो, पण ह्याच्या पुढं आपली रोज व्हिडिओ तुमच्यासाठी पोचणार आहे मित्रांनो. असाच काल झालेला विषय मित्रांनो, तुम्ही तर पाहिलंच असेल किंवा ऐकलं सुद्धा असेल कालचा विषय मित्रांनो. काल घाटावरती बिनजोडचं सर्वात मोठं मैदान पहिल्यांदाच पार पडलं मित्रांनो. एवढ्या सुंदर विषय घेतला घाटावरती बिनजोडचं मैदान चालू करण्याविषयी मित्रांनो. भरपूर नंदी आली त्या मैदानावरती पळण्यासाठी. पण मित्रांनो, एक विषय मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या नंदींना पळायला दुसरे नंदी सोबत भेटत नव्हते अशा नंदींना सुद्धा मित्रांनो बिनजोडच्या मैदानात पळवले गेले मित्रांनो. आणि त्या नंदींनी सुद्धा स्वतःच्या मालकाचा विश्वास खरंच जिंकला मित्रांनो या बिनजोडच्या मैदानाविषयी म्हटलं तर. आणि मैदान ही खूप पूर्ण सुंदर झालं मित्रांनो. काल रविवारीच हे मैदान झालं, एवढं चांगल्या दर्जेचं मैदान पार पडलं. तुम्ही जर लाईव्ह पाहिलं असलं तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीतच असतील मित्रांनो. आणि राहिला दुसरा विषय, येणाऱ्या मैदानात मित्रांनो कोणते नंदी कोणाबर दिसणार आहेत हे तर कोण सांगू शकत नाही. जेव्हा मैदान मित्रांनो उभं असतं त्या टायमिंगलाच ह्या गोष्टी कळल्या जातात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हटलं तर काल हे रविवारचं मैदान झालं मित्रांनो, एवढं सुंदर मैदान झालं जेणेकरून ज्या गरीबाच्या नंदीला आतापर्यंत गुलाल भेटला नव्हता अशा नंदींना सुद्धा गुलाल भेटलेला आहे मित्रांनो. आणि एवढं जबरदस्त मैदान झालं मित्रांनो हे. आणि 181 शर्यती झाल्या मित्रांनो बिनजोडच्या काल. ह्याला टॉपच म्हटलं जाते मित्रांनो. भरपूर नंदी आले मित्रांनो, बाहेरून सुद्धा नंदी आले होते. जसं मुंबईची बिनजोडची शर्यत मित्रांनो भरती, तसंच आपल्या घाटावरती सुद्धा बिनजोडची शर्यत चालू झालेली आहे मित्रांनो. आता आपण 3 फेऱ्याच्या मैदानात किती नंदी पळतात आणि बिनजोडच्या शर्यतीत पण घाटावरती किती नंदी पळतात हे सुद्धा तुम्ही पाहिले मित्रांनो. कारण घाटावरती सुद्धा आता एवढं चांगलं चांगलं नंदी तयार झालेलं आहेत. फक्त विषय काय होतो पैऱ्याचा मित्रांनो, आणि वायदी मागतात ह्या विषयामुळं आता सध्या ते नंदी अंधारात होते मित्रांनो. पण आता तुम्ही बघितलं काय लोकांनी तर घरचा साज आणून सुद्धा मित्रांनो पळवला बिनजोडमध्ये घाटावरती. आता काल कराडमध्ये मैदान झालं मित्रांनो, एवढं जबरदस्त मैदान झालं मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये. खूप महत्वाचं आणि होणं गरजेचंच होतं. हेतून पुढे सुद्धा घाटावरती बिनजोड आपल्याला बघायला भेटू शकते मित्रांनो. आणि आता येणाऱ्या मैदानात काय विषय होतोय ते तुमच्यापर्यंत लवकरच व्हिडिओ घेऊन येईन मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.